सर्वांना नमस्कार. आपले gramvikaseseva टीमतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण एक्सेल सॉफ्टवेअरमध्ये यादीवरून analysis कसे करायचे याबाबतची माहिती देणार आहोत. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक केल्यानंतर analysis file आपल्याला डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर ह्या analysis टूलचा वापर यादीवरून कसा करायचा व त्यात कुठले कुठले इंडिकेटर्स सुविधा आपणास उपलब्ध होतील याबाबतची माहिती मी थोडक्यात आपणास देतो. पहिला वीक वाईज डाटा, दुसरा एज वाईज डाटा, तिसरा block wise or village wise data, block wise and gender wise data, पाचवा डे वाईज, सहावा मुद्दा आहे month wise and age group wise data, सातवा आपल्याला मंथ वाईज डाटा हवा असेल तसंही आपल्याला उपलब्ध होईल, आठवा आहे month wise and block wise data. तर आप, आपल्या बघा आपल्यासमोर एक यादीचा नमुना आपण तयार केलेला आहे. त्यात serial number, rural urban corporation, name of person, address, date and date, block अशा पद्धतीचा आपण एक लाईन लिस्टिंग आहे. त्याच्यानंतर आहे एज, जेंडर, मोबाईल आणि एज ग्रुप जो आहे तो ऑटोमॅटिकली कॅल्क्युलेट यामध्ये होणार आहे. तर आपण बघूया यामध्ये कसं काम करायचं आहे. ह्या शीटमध्ये ज्या सेलमध्ये आपल्याला पिवळा रंग दिसेल त्याच ठिकाणी फक्त आपल्याला डाटा एंट्री करायची आहे. डाटा एंट्री करा किंवा दुसऱ्या शीटमधून इथे तुम्ही कॉपी पेस्टही करून करू शकता. मात्र फक्त आणि फक्त पिवळा रंग असेल त्याच ठिकाणी आपण डाटा एंट्री किंवा असलेला जो डाटा आहे तो आपण पेस्ट करायचा आहे. हे ह्या यादीमध्ये डाटा एंट्री पूर्ण झाल्यानंतर ज्या ठिकाणी कुठलाही रंग नाही, म्हणजे थोडक्यात पांढरा रंग आहे, त्या ठिकाणी आपल्याला आउटपुट बघायला मिळेल. आता एज ग्रुप आपण एजमध्ये पंचवीस टाकलेला आहे, तर त्यानुसार ऑटोमॅटिकली कॅल्क्युलेट एज ग्रुप झालेला आहे एकवीस टू थर्टी.
एकवीस ते तीस. आता त्यानंतर आपल्याला आपण जी तारीख घेतलेली आहे ती घेतलेली होती बारा बारा दोन हजार चोवीस, सोळा बारा दोन हजार चोवीस, एक एक दोन हजार पंचवीस. त्यानुसार बघा आपल्याला वीक वाईज डाटामध्ये बावीस बारा चोवीस ते अठ्ठावीस बारा चोवीस असा एक काउंट आपल्याला समोर दिसत आहे, कारण आपण बारा बारा पासून काउंट घेतलेला होता. ह्या वीक वाईज जो जे वीक्स आहेत ते आपण आपल्या पद्धतीने आपल्याला हव्या आपल्याला हवं असेल ते आउटपुट आपण येथे नमूद करायचं आहे. बघा त्यानंतर आहे एज वाईज टोटल डिस्ट्रीब्युशन. आता आपण तिथे यादीमध्ये एज आहे पंचवीस, छत्तीस, पंचेचाळीस. बघा एकतीस ते चाळीस, एक्केचाळीस एक्केचाळीस ते पन्नास आणि एज वाईज टोटल डिस्ट्रीब्युशनमध्ये मेल फिमेल वाईज त्याच्यामध्ये आपण डिस्ट्रीब्युशन दिलेले आहेत. त्यानंतर ब्लॉक वाईज डिस्ट्रीब्युशन आपल्याला समोर दिसत आहे. बघा आपण तिकडे एंट्री करताना भुसावल अर्बन असा एक घेतलेला होता आणि राव रावेर रुरल असा यादीमध्ये आपण नमूद केलेलं होतं. त्याप्रमाणे एक एक कॅल्क्युलेट झालेला आहे आणि एक कॉर्पोरेशनचा एक काउंट होता तो बरोबर असे तीन आपल्या समोर आपल्याला पाहायला मिळतात बघा. त्यानंतर block wise and gender wise distribution, म्हणजे जे आपण तालुके ते यादीमध्ये जे दिलेले असतील त्यानुसार याच्यामध्ये त्यांचं डिस्ट्रीब्युशन झालेलं आहे. त्यानंतर डे वाईजमध्ये बघा आपण अठ्ठावीस बारा पासून घेतलाय इथे, म्हणून आपण आपल्याला जो बारा बाराचा जो काही काउंट आहे तो इथे आलेला नाही, आपण इथे चेंज करू शकता. त्यानंतर तेरा बारा दोन हजार चोवीस आणि याला आपण या पद्धतीने आपण बघा तर तीनचा काउंट होता, इथे तीन आलेले आहे डे वाईजच्या डिस्ट्रीब्युशनमध्ये. तसंच आहे पुढचं month wise and age group wise distribution. बघा इथे पण तीन आलेले आहेत, डिसेंबर महिन्यातील दोन काउंट आहेत आणि जानेवारी मधील काउंट आहे. यामध्ये जे काही डिस्ट्रीब्युशन घेताना मी जो काही फॉर्म्युला वापरलेला आहे तो आहे दोन हजार चोवीस आणि पंचवीस. तो आपल्याला बदल करायचा असेल तर एखाद्या शीटमध्ये एखाद्या सेलवर आपण क्लिक केल्यानंतर बघा जो काही फॉर्म्युला बार जो आहे त्याच्यामध्ये आपल्याला हा असा फॉर्म्युला आहे, त्या त्यामध्ये बघा इथे दोन हजार चोवीस आहे, इथे आपण दोन हजार पंचवीस, दोन हजार तेवीस, दोन हजार बावीस आपल्याकडे ज्या पद्धती पद्धतीने यादी आहे, डेट आपल्याला डेट वाईज डिस्ट्रीब्युशन करायचं असेल तर आपण ह्या डेट इथे चेंज करू शकतो. त्यानंतर पुढे आहे मंथ वाईज डाटा, त्याच्यानंतर block wise and month wise distribution. बघा या पद्धतीने आपल्याला आउटपुट मिळणार आहे. त्यानंतर block wise and age group wise सुद्धा आपण डिस्ट्रीब्युशन या शीटमध्ये केलेलं आहे. मात्र एक सावधानी आपण ही शीट वापरताना घ्यायची, फक्त पिवळा रंग जिथे असेल तिथेच आपण डाटा एंट्री करायची किंवा आपल्याला जो डाटा आहे तो ह्याच ठिकाणी पेस्ट करायचा आहे. त्याच्यानंतर analysis आहे दिलेलं, एन analysis sheet आपण इकडे इम्पोर्ट केलेला आहे. त्या त्यानुसार डे वाईज ह्या शीटमध्ये आपल्याला ग्राफ्स बघायला मिळतील. त्याच याच्यावरून आपण ग्राफ्स आपल्याला इथे तयार पद्धतीने तयार स्वरूपात इथे आपल्याला मिळणार आहेत. तर हे ग्राफ जे आहेत आपण एक्सेलमध्ये एक्सेलमधून कॉपी करून पॉवर पॉईंटमध्ये आपण पेस्ट केल्यानंतर छान असे ग्राफ्स आपल्याला त्याच्यामध्ये इंडिकेटर नाही वाईज आपल्याला मिळतील. आजच्या भागात analysis टूलबाबतची माहिती आपणास आवडली असेलच. तर gramvikaseseva dot com ह्या नावाचे वेबसाईटही आपण सर्वांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. त्या साईटवर जाऊन सुद्धा आपण ही एक्सेल शीट आपण डाउनलोड करू शकतो. gramvikas ई सेवा ह्या वेबसाईटवर दिलेले जे शासन निर्णय अधिसूचना आपणास नक्कीच उपयुक्त ठरतील. gramvikas ई सेवा टीमतर्फे आप आपले खूप खूप आभार. धन्यवाद.